दीपक प्रभाकरांनी आपल्या शरद काटकरांना विचारला होता, त्यांनी ते बरोबर टाळला आहे, त्याचं त्यांनी उत्तर दिलेलं नाही. तो प्रश्न म्हणजे असा की आपण विचारलं होतं की मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून आपण इतकी वर्ष लढताय, परंतु या मोर्चाच्या याच्यातून तुम्हाला काय फायदा झाला किंवा काय तुमचं विजन आहे, एक एक मिनिट नंतर सांगा, त्याच्याबद्दल आपण बोला. आणि माझा दुसरा प्रश्न असा आहे अमोल मोहित्यांना, तो म्हणजे असा की सातारा शहराची डेव्हलपमेंट दिवसांरात आता दिवसेंदिवस वाढत चाललेल्या साताऱ्याची डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीने व्हायला लागले, त्याच्याबद्दल दुमत नाही. परंतु अमोल मोहिते, आपण जर माझा एकच प्रश्न आहे, दर सोमवारी जर आपण आपल्या सिटी बस स्टँडला गेला, ST स्टँडला, तर आपल्या साताऱ्यातून ह्या बेरोजगारीच्या प्रश्नावर बऱ्याच जणांनी इथं चर्चा केली, भावी उमेदवार सगळे नगराध्यक्ष इथं बसलेले आहेत, बेरोजगारीवर बसले, त्यांनी बघावं फक्त की पोवैन ST स्टँडवर सोमवारी जर आपण गेला तर STला गर्दी किती असते.
दादा, प्रश्न थोडक्यात विचारा.
म्हणजे याचा अर्थ असा नाही की मी कुणावर टीका करत नाही, की माझा प्रश्न हाच आहे की साताऱ्याची डेव्हलपमेंट चांगली व्हायला लागली, साताऱ्यामध्ये IT park क्षेत्र येत आहे, नुकतेच त्याचे आता आखणी
दादा, तुमचा प्रश्न कळत नाहीये, प्रश्न थोडक्यात विचारा. ओके.
मुळात तुमचा प्रश्न काय?
चालू झालेले.